नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan मराठी. विधानसभेचं निवडणूक कालच पार पडली आणि या निवडणुकीचं काय विश्लेषण आहे, या निवडणुकीचं काय अभ्यास आहे, या सगळ्या गोष्टी वोटिंग पर्सेंटेज पासून ते निवडणुकीच्या एक्झिट पोल पर्यंत आपल्याशी बोलण्यासाठी आपल्या सोबत आता Uday Nirgudkar सर आहेत. सर, सगळ्यात आधी आपलं Sudarshan मराठीमध्ये पुन्हा एकदा मी स्वागत करते.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छिते की कालच निवडणुका पार पडलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी गोंधळ देखील झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी शांततापूर्वक देखील निवडणुका झालेल्या आहेत, तर तुमचं या सगळ्यांचं विश्लेषण म्हणजे पहिलाच हा माझा प्रश्न आहे.
हे बघा, एक्झिट पोलचे विविध आकडे आलेले आहेत आणि प्रत्येक एक्झिट पोलनी आपापल्या पद्धतीने ते सगळे आकडे दिलेले आहेत. हा भाग वेगळा आहे. पण आज सर्वात महत्वाची गोष्ट ज्याच्याकडे मी Sudarshan चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण भारताचं आणि विशेषतः महाराष्ट्राचं लक्ष वेधू इच्छितो ते म्हणजे एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. एकोणीसशे बासष्ट, मग सदुसष्ट, बहात्तर, अठ्याहत्तर अशा सगळ्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये याआधी फक्त दोनदा आपल्याला मतदानाची टक्केवारी त्याच्या आधी झालेल्या निवडणुकांपेक्षा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते. मग आता कोणती होती हे दोन वर्ष? त्यातलं पहिलं वर्ष होतं ते एकोणीसशे अठ्याहत्तरचं. अठ्याहत्तरला मतदान का वाढलं? अठ्याहत्तरला मतदान वाढलं आणि ते किती वाढलं तर एकोणीसशे बहात्तरला त्याच्या आधी जेव्हा निवडणुका झालेल्या होत्या तेव्हा साठ टक्के मतदान होतं आणि अठ्याहत्तरला ते सदुसष्ट टक्क्यावर जाऊन पोहोचलं. म्हणजे याचा अर्थ एक आहे की पाच टक्के जे मतदान वाढलं त्या मतदानाला काहीतरी एक कारण असेल, तात्कालिक कारण असेल, त्याच्याशिवाय हे शक्य होत नाही. आणि मी ते तुम्हाला सांगू इच्छितो की ते कारण असं आहे की त्याच्या आधी आपल्याकडे आणीबाणी होती आणि आणीबाणीमध्ये जे सगळे अत्याचार घडले ते अत्याचार लक्षात घेता लोक मोठ्या संख्येवर बाहेर आली आणि त्यावेळेला जयप्रकाश नारायण यांचा चेहरा होता, महाराष्ट्रातलं बदललेलं वातावरण होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे मतदान झालं. मग त्यानंतर केव्हा मतदान वाढलं असेल तर त्यानंतर ते मतदान वाढलं ते एकोणीसशे पंच्याण्णव साली एकाहत्तर टक्के मतदान झालं. आणि त्याच्या आधी एकोणीसशे नव्वद मध्ये किती मतदान झालं होतं आधीच्या निवडणुकीमध्ये, तर तो आकडा आहे बासष्ट टक्के. म्हणजे जवळपास आठ ते नऊ टक्के मतदान एकोणीसशे पंच्याण्णव साली वाढलेलं दिसलं. आणि त्याला कारण होतं की काँग्रेस यांची जी सत्ता होती ती सत्ता लोकांना नको होती आणि त्याच्याऐवजी बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष या शिवसेना भाजप युतीला त्यांना मतदान करायचं होतं, म्हणून आठ टक्के मतदान आपल्याकडे वाढलेलं दिसलं. आता याच्यानंतर एवढं मतदान आपल्याकडे कधी वाढलेलं आहे तर ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाढलेलं आहे. एक लक्षात घ्या, लोकसभा लोकसभा आणि विधानसभा या या वेळेला भिन्न भिन्न वोटिंग पॅटर्न असतात.
अगदी सर, अगदी.
आपल्याकडे ओरिसामध्ये आणि आंध्रामध्ये लोकसभेबरोबरच विधानसभेच्या निवडणुका होतात. म्हणजे लोक लोकसभेला ज्याला मतदान करतात त्यालाच विधानसभेला मतदान करतात का? तर या दोन राज्यांच्या निवडणुकांचे निकाल आपल्याला असं सांगतात की लोक एवढी शहाणी आहेत की ती विधानसभेला वेगळं मतदान करतात आणि लोकसभेला मतदान वेगळं करतात. म्हणून आपल्याला जर तुलना करायची असेल दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतल्या मतदानाच्या टक्केवारीची, तर ती दोन हजार एकोणीसच्या ऍपल टू ऍपल म्हणजे मतदारसंघ टू मतदारसंघ असा आपल्याला संपूर्ण अभ्यास करावा लागेल. हा खूप मोठा अभ्यास आहे. सुदैवानी Sudarshan चॅनलच्या प्रेक्षकांसाठी तो अभ्यास काल रात्रीपासून मी करून ठेवलाय आणि तुम्हाला ढोबळ मनाने बोलाय
मी त्याच्याकडेच येणार होते सर की टक्का टक्का जो आहे मतदार मतदारांचा जो टक्का वाढलाय, किती वाढलाय आणि ते वाढण्याचं जसं तुम्ही आत्ताचे कारण सांगितले जे ऐतिहासिक जे वाढले होते, तर दोन हजार चोवीस मध्ये हे सगळं वाढण्याचं काय कारण आहे?
तो किती वाढला. एक दोन हजार एकोणीस ला जेव्हा आधी निवडणुका झाल्या होत्या तेव्हा हा आकडा एकसष्ट टक्के होता आणि आता तो पासष्ट टक्क्याच्या पुढे गेलेला आहे. म्हणजे सर्वसाधारणपणे पाच टक्के मतदान वाढलं. आता हे मतदान जसं वाढलेलं आहे त्यांची संख्या, त्या मतदारसंघांची संख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे एक्केचाळीस आहे. म्हणजे दोनशे एक्केचाळीस टक्के ठिकाणी लोकांनी भरभरून मतदान के-, केलेलं आहे. मतदान कमी झाल्याची पण आपल्याकडे आकडेवारी आहे, परंतु ते अतिशय कमी आहे.
एक्झॅक्टली.
उदाहरणार्थ अगदी एक दोन उदाहरणं पटकन मी फक्त सांगतो. साताऱ्यामध्ये वाईला मतदान कमी झालंय, सोलापूरमध्ये पंढरपूरला मतदान कमी झालंय, सोलापूरमध्ये करमाळ्याला मतदान कमी झालंय, बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज इकडे मतदान कमी झालंय, अहमदनगरमध्ये पारनेरला कमी झालंय, कोपरगावला कमी झालेलं आहे, पुण्यामध्ये फक्त पुरंदरला कमी झालंय, बाकी सगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये आपल्याकडे वाढलेलं दिसतं. जळगावमध्ये चोपडा आणि चाळीसगाव इथे मतदान कमी झालंय, भंडाऱ्यामध्ये साकोली जिकडे नाना पटोले उभे आहेत तिकडे मतदान कमी आहे, तिरोरा गोंदियामध्ये एक मतदान कमी आहे, नागपूरमध्ये फक्त चार मतदारसंघात काटोल, सावनेर, हिंगणा आणि उमरेड इथे मतदान कमी झालंय, परंतु दोनशे एक्केचाळीस टक्के ठिकाणी वाढलेलं आहे आणि ते वाढलेली पर्सेंटेज जी आहे ती साधारणतः पाच ते सात टक्के आणि काही ठिकाणी साठ टक्क्यापेक्षा सुद्धा जास्त आहे. आता हे मतदान का वाढतं? तर लोक घराबाहेर कुठल्या तरी एखाद्या मोटिव्हेशननी, कुठल्या तरी एखाद्या जाणीवेनी बाहेर येतात आणि म्हणतात की मला मतदान केलं पाहिजे. हा एक भाग असतो. किंवा दुसरा भाग असतो ज्याला आपण इनऑर्गॅनिक ग्रोथ ऑफ वोटिंग म्हणतो, आणि तो म्हणजे हे वाढलेलं मतदान काही बांगलादेशच्या घुसपेटियांचं तर नाही आहे, हे बांगलादेशच्या घुसखोरांचं तर नाही आहे. हे मतदान जर ऑर्गॅनिकली या देशाचे जन्माला आलेले जे लीगल नागरिक आहेत त्यांनी जर वाढलेलं असेल तर त्याचा फायदा एक भारतीय जनता पक्षाला होणार हे आता उघड आहे. परंतु त्याचबरोबर जर हे वाढलेलं मतदान हे घुसपैठ्यांनी वाढलेलं असेल तर ती फक्त भाजपसाठी नव्हे, फक्त विरोधी पक्षांसाठी नव्हे, तर संपूर्ण देशासाठी खूप मोठी चिंतेची बाब आहे. आणि याच वेळेला मला
घुसखोरांचा हा मुद्दा जो तुम्ही मांडलाय, घुसखोरांचा मुद्दा, तर डॉक्टर सुरेश चव्हाणके हे सुद्धा जनता एनआरसी आणि शिवप्रेरणा यात्रेच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रभर त्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि हा जो घुसखोरांचा मुद्दा आहे हा गावोगावी जाऊन प्रत्येक छोट्या छोट्या गावात देखील त्यांनी जाऊन लोकांना हा मुद्दा समजून सांगितला आणि नो your neighbour असं देखील त्यांनी अभियान आता ते पुढे राबवणार आहेत.
बरोबर आहे,
त्यामुळे घुसखोरांचा मुद्दा जो तुम्ही मांडला तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला आणि त्यातून कसं मतदान जास्त टक्का हा वाढलेला असू शकतो ही सुद्धा एक शक्यता फार महत्वाची तुम्ही सांगितली.
दुसरी गोष्ट अशी आहे की T I S S, Tata Institute of Social Science ही अतिशय नामांकित संशोधन संस्था आहे. या संस्थेने मुंबईमध्ये बांगलादेशी घुसखोर जे आहेत त्यांचा अतिशय शास्त्रोक्त अभ्यास गेले काही महिने केला आणि मागच्या काही दिवसापूर्वीच त्यांनी त्यांचा रिसर्च रिपोर्ट सबमिट केला आणि त्याच्यानुसार काही वर्षापूर्वी मुंबईमध्ये हिंदूंची संख्या जी अठ्ठ्याऐंशी टक्के होती ती आता सहासष्ट टक्क्यावर आली आहे. आणि हे जर असंच घसरत राहिलं तर एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये ही संख्या पन्नास टक्के किंवा त्याच्या आसपास होईल आणि मग इकडे घुसखोरांची संख्या आणि त्याहीपेक्षा मुसलमानांची संख्या ही हिंदूंपेक्षा बरोबरीने किंवा त्यांच्या जवळपास जाणारी ही एवढी होईल, ही बाब देखील त्याच्यात अधोरेखित करण्यात आलेली आहे. जे छोटे छोटे व्यवसाय करतात, जे या देशामध्ये ज्यांना तिरंगा दाखवला तर हा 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 कुठल्या देशाचा झेंडा आहे हे सुद्धा सांगता येत नाही, असे अनेक लोक आज मुंबईत राहत आहेत. ते फक्त मुंबईत राहत आहेत का? तर टी I S नी मुंबईचा सर्वे केला म्हणून तो डेटा आपल्याला मुंबईचा मिळाला. परंतु मला खात्री आहे की जर पुणे, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, गोंदिया इतकंच काय अगदी नंदुरबार नंदुरबार वगैरे जळगाव अशा भागांचा जरी आपण अशा प्रकारचं संशोधन केलं तरी थोड्याफार फरकानं आपल्याला हाच निष्कर्ष काढावा लागेल की इथे खूप मोठ्या प्रमाणात काही व्यवसाय हे पूर्णपणे बांगलादेशी मुसलमानांनी काबीज केलेले आहेत. मग हे झालेलं मतदान, वाढीव मतदान या लोकांचं तर नाही, तसं असेल तर ती या देशाच्या एकात्मतेसाठी, अंतर्गत सुरक्षेसाठी ही एक फार मोठी धोक्याची घंटा आहे की ज्याबद्दल सुदर्शन चॅनल या आधी देखील वारंवार आवाज उठवत होतं. पण मला खात्री आहे की हे जे वाढीव मतदान आहे ते ज्याला आपण अरब रायझिंग जसं आपल्याकडे म्हटलं गेलं तसं एक हिंदू रायझिंग आहे. Sudarshan चॅनलनी ज्याप्रमाणे घुसपैठियांच्या विरोधात एक फार मोठी जनजागृती निर्माण केली, तशीच त्यांनी हिंदू एकत्रीकरणाच्या संदर्भामध्ये पण वारंवार भूमिका मांडलेल्या आहेत. त्यामुळे झालेलं वाढीव मतदान जे आहे ते हिंदू जागृतीचं आहे असं मानायला देखील आपल्याकडे खूप मोठी जागा आहे. आणि जर तसं असेल तर त्याचा फायदा कोणाला होणार आहे हे अतिशय उघड आहे. पाच टक्के मतदान वाढणं ही साधी सोपी गोष्ट नाही, हा एक शुभ संकेत आहे. पण त्या शुभ संकेतामध्ये एक भयसूचक अशा प्रकारची सूचना देखील आहे, त्याचाही आपल्याला विसर पडता कामा नये, एवढंच मला इथे या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
अ, अगदीच सर, आणि हे खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की हा जर हिंदूंचा वाढलेला जर मतदानाचा टक्का असेल तर हा तर शुभ संकेत आहेच, पण जर हा घुसखोरांकडून वाढलेला टक्का असेल तर मग ही धोक्याची घंटा आहे. जर एकंदरीतच महाराष्ट्राच्या मतदानाच्या टक्केवारीचा अभ्यास केला तर शहरी भागात मतदानाची टक्केवारी घसरलेली जाणवतीये, तीच ग्रामीण भागात ती टक्केवारी बऱ्यापैकी वाढलेली जाणवतीये. म्हणजे गडचिरोली सारख्या जिल्ह्यात सत्तर टक्के मतदान होणं आणि मुंबई उपनगर आणि मुंबई शहर सारख्या ठिकाणी कमी मतदान होणं, याचं विश्लेषण कसं करताय?
एक लक्षात ठेवा, मुंबईमध्ये आतापर्यंत पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये हे मतदान तुलनेने इतर महाराष्ट्रातल्या डिस्ट्रिक्टपेक्षा, जिल्ह्यांपेक्षा कमीच होत होतं. परंतु मागच्या वर्षीची, मागच्या वेळची दोन हजार एकोणीसची जर आकडेवारी आपण काढून पाहिली तर माझ्याकडे अक्षरशः तुम्हाला मी सांगतो, मतदारसंघ टू मतदारसंघ मी तुम्हाला सांग, सांगू शकतो. उदाहरणार्थ पुण्यामध्ये आंबेगाव नावाचा मतदारसंघ आहे. आंबेगावमध्ये पूर्वी सहासष्ट टक्के मतदान व्हायचं, आता सत्तर टक्के मतदान तिकडे झालेलं आहे. पण मग तुम्ही म्हणाल की हे मतदान जे आहे आंबेगाव हा काही पुण्यातला शहरी भाग नाही. मी तुम्हाला आता शहरी भाग देतो. उदाहरणार्थ शिवाजीनगर, पूर्वी म्हणजे दोन हजार एकोणीस साली इकडे जवळपास चव्वेचाळीस टक्के मतदान झालं होतं आणि यावेळी एकावन्न टक्के मतदान झालेलं आहे. खडकवासला जो पूर्णपणे शहरी भाग आहे तिकडे एकावन्न टक्क्यावरून छप्पन टक्क्यावर गेलेला आहे. पुणे कंटोन्मेंट तिकडे त्रेचाळीस टक्क्यावरून त्रेपन्न टक्क्यावर गेलेलं आहे. कसबा जो पूर्णपणे शंभर टक्के शहरी आहे त्या कसब्यामध्ये एकावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्क्यावर गेलेलं आहे. पर्वती जो पुण्यामधला अतिशय शहरी भाग आहे तिकडे सुद्धा एकोणपन्नास टक्क्यावरून पंचावन्न टक्क्यावर गेलेलं आहे. आणि कोथरूड जो शंभर टक्के ज्याला आपण म्हणतो की शंभर टक्के तिकडे भारतीय जनता पक्षाचे चंद्रका चंद्रकांत दादा पाटील उभे आहेत, तिकडे सुद्धा तीन टक्के आपल्याला मतदानाची टक्केवारी वाढलेली दिसते.
शहरी भागात
तीच गोष्ट आपण मुंबईची घेतली तर मी तुम्हाला एक चार पाच उदाहरणं फक्त वेळाअभावी देऊ शकतो. ती म्हणजे बोरिवली. बोरिवलीमध्ये मतदानाची टक्केवारी पाच टक्क्यांनी वाढली आहे. दहिसरमध्ये आपल्याकडे ती मतदानाची टक्केवारी पाच टक्क्यांनी वाढली आहे. मुलुंडमध्ये ती सहा टक्क्यांनी वाढली आहे. भांडूप पश्चिम इथे पाच टक्क्यांनी वाढली आहे. दिंडोशीमध्ये दोन टक्क्यांनी वाढली आहे. मालाड पश्चिम मध्ये एक टक्क्यांनी वाढली आहे. वर्सोव्यामध्ये आठ टक्क्यांनी वाढली आहे. विलेपार्ल्यामध्ये चार टक्क्यांनी वाढली आहे. घाटकोपर पश्चिम मध्ये चार टक्क्यांनी वाढली आहे. वांद्रा पूर्व जो अतिशय चर्चित मतदारसंघ आहे आणि त्याचं कारण आपल्याला माहिती आहे, त्या ठिकाणी चो चार टक्क्यांनी मतदान आपल्याकडे वाढलेलं दिसतंय. वरळी जो अतिशय चर्चेतला मतदारसंघ आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चार टक्क्यांनी मतदान वाढलेलं दिसतंय. तेच ठाण्यामध्ये आहे, जिकडे एकनाथ शिंदे उभे आहेत तिकडे तब्बल अकरा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. तब्बल अकरा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. ठाणे शहर जिकडे बावन्न टक्के मतदान मागच्या वेळी झालेलं होतं ते एकोणसाठ टक्क्यावर गेलेलं आहे. म्हणजे एकूणच जर आपण पाहिलं असेल तर ठाणे, मुंबई इथे जरी, पुणे इथे जरी इतर उर्वरित महाराष्ट्रापेक्षा किंवा राज्याच्या ॲव्हरेज पेक्षा कमी मतदान झालेलं असलं तरी दोन हजार एकोणीस पेक्षा त्यात लक्षणीय वाढ झालेली आहे. ही जागृती मला अत्यंत महत्वाची वाटते.
वाढ
याचं कारण हेच ती लोक असतात की जी संपादकांना पत्र लिहिण्यात फार पुढे असतात, हीच ती लोक असतात जी सोशल मीडियावर वक्त व्हायला पुढे असतात, हीच ती लोक असतात ती कॅन्डल मॅच घ्यायला पुढे असतात, हीच ती लोक असतात ती मोदींच्या चुका काढायला पुढे असतात, हीच ती लोक असतात they are they are very they they come forward to point fingers, but when it comes to press the finger they don't press the finger. पण यावेळी असं लक्षात येतंय की they have press the finger and they have press the finger म्हणजे ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात नसेल पण त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
पण बऱ्यापैकी वाढले.
हा बदल अतिशय स्वागत स्वागतार्ह आहे.
एकंदरीतच जर महाराष्ट्राच्या निवडणुकीत बघितलं तर आतापर्यंत महाराष्ट्राला एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत असं राज्य अशी आपली महाराष्ट्राची एक प्रतिमा होती. पण या निवडणुकीत जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी गोंधळ माजलेला, बऱ्याच ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला दिसून आला, बऱ्याच ठिकाणी बोगस वोटिंग झालेलं सुद्धा काही व्हिडिओ समोर आलेत. परळीमध्ये देखील धनंजय मुंडेच्या आणि इतर कार्यकर्त्यांमध्ये जी वादावादी बाचाबाची झाली, या सगळ्यांचं वर्णन या सगळ्यांकडे म्हणजे हा बदलता महाराष्ट्र म्हणायचं का?
हे बघा, निवडणुका म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांचं एकमेकाला भिडणं या गोष्टी आपल्याकडे होत असतात, परंतु इतर राज्यांसारख्या या निवडणुका आपल्याकडे हिंसक मतदारसंघ ताब्यात घेणे अमुक तमुक या गोष्टी काही आपल्याकडे आपल्याला इथे काही दिसल्यात असं मला वाटत नाही. आता तुम्ही जे बीडचं म्हणालात ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं, मग गेवराई असेल, माजलगाव असेल, बीड असेल, आष्टी असेल, केज असेल, या सर्व ठिकाणी मतांची टक्केवारी ही खाली गेलेली आहे. तशीच ती परळीमध्ये सुद्धा, पण परळीमध्ये पर्सेंटेज फार कमी आहे, ही खाली गेलेली आहे. हा सगळा जो भाग आहे ज्याच्यावर मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा आणि जरांगे पाटील यांचा खूप मोठा प्रभाव, जालन्याच्या नंतर जर कुठला जिल्हा त्याला लागूनचा ज्याला सर्वात जास्त परिणाम अजूनही असं वाटतं आपल्याला तर तो बीड जिल्हा आहे. आणि त्या बीड जिल्ह्यामध्ये जातीपातींचे जे तणाव आहेत तेही तणाव खूप मोठ्या प्रमाणात आहेत.
आणि या निवडणुकीच्या निमित्ताने फक्त राजकीय स्कोर सेटल केले जात नाहीत, तर वैयक्तिक स्कोर सुद्धा अनेकदा सेटल केले जातात आणि त्याला जातीय आणि निवडणुकीतल्या मतभेदाचं नाव दिलं जातं. त्यामुळे या ज्या सगळ्या बातम्या येतील आपल्याला, त्या बातम्यांची सत्यता आपल्याला पडताळून बघायला लागेल, मगच ह्याच्यावर कॉमेंट करता येईल. परंतु ओव्हरऑल महाराष्ट्राचं मतदान हे खूप शांततेत झालं, त्याबद्दल निवडणूक आयोगाला आणि राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपण धन्यवाद दिले पाहिजेत. तरी देखील यावेळी दोन गोष्टी चांगल्या होत्या, त्या म्हणजे मतदार याद्यांमधील घोळ जे आहेत ते घोळ दोन हजार एकोणीस साली ज्या प्रमाणात होते, दोन हजार चोवीस साली लोकसभेला ज्या प्रमाणात होते त्या प्रमाणात ते आता दिसत नाहीत.
हम्म.
याबद्दल राजकीय पक्ष आणि निवडणूक आयोगाला धन्यवाद दिले पाहिजेत. तरी देखील नितीन गडकरी यांनी निवडणूक याद्यांमधल्या घोळांबद्दल आणि ती तयार करण्याच्या सदोष पद्धतीवर एक बोट दाखवलेला आहे. पुढच्या वेळेला निवडणूक आयोगाला त्यांच्या सूचनांचा विचार करून ही अधिकाधिक निर्दोष आणि चांगली कशी होईल या संदर्भात पावलं टाकणं अत्यंत गरजेचं आहे. ओव्हरऑल इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रातली राजकीय निवडणुकीच्या काळातली शांतता ही उल्लेखनीय होती. त्यामुळे पोलीस आणि निर्वाचन आयोग या सगळ्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. माध्यमांनी सुद्धा या काळामध्ये संयमाने आपली जबाबदारी पार पाडली, त्याबद्दल सुदर्शन चॅनल सारखे जे माध्यम आहेत त्यांचं देखील मी जाहीर कौतुक करतो.
टाटा इन्स्टिट्यूटचा जो रिपोर्ट आला, जो तुम्ही आता मगाशी त्या संदर्भात देखील बोललात, तर मुंबईच्या बाबतीत हे खूप धक्कादायक सत्य समोर आले, तरीही कुठलाही राजकीय पक्ष उघड उघडपणे या बाबतीत बोलायला तयार नाहीये, कारण जे सत्य आहे ते बोलण्यात कुठली लाज आहे यांचा? यात सुद्धा काही मुस्लिम तुष्टीकरणाचा भाग आहे का की निवडणुकीमुळे हे सगळे या विषयावर बोलत नाहीयेत? कारण की सुरेश चव्हाणकींनी जेव्हा हा मुद्दा उचलला होता त्यानंतर झारखंड सरकारने सुद्धा घुसपेट भगाव या आंदोलनाला त्यांच्याकडे सुरुवात झाली आहे आणि शासकीय पावले देखील उचलले गेली आहेत. पण महाराष्ट्रात जो की देशाचा आर्थिक भार उचलतो तिथे काहीच पावले का उचलले जात नाहीत अजूनही?
यापुढे ती पावलं उचलावी लागतील. याचं कारण या महाराष्ट्रातले जे शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत तिथे सुद्धा आता अनधिकृत बांधकामं आणि अनधिकृत प्रार्थना स्थळं, अर्थात ती कुठल्या समाजाची कुठल्या धर्माची आहेत हे मी इथे सांगायला नको, ते आमचे प्रेक्षक आणि आपण सर्वजण चाणाक्षात आपण ओळखलं असेल, ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे सुरू झालेले आहे. अफजल खानाचं उदात्तीकरण सुरू झालेलं आहे. शिवाजी महाराजांचं एक प्रकारे सेक्युलरिझम चा बुरखा त्यांना घालणं सगळं चालू आहे. हे खूप डेंजरस आहे. हे नॅरेटिव्हचं युद्ध आहे. प्रियांका, मी तुम्हाला सांगतो, ही पहिली निवडणूक मी बघतोय. मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनच्या निवडणुकांचा अत्यंत जवळून अभ्यास करतोय. आतापर्यंत म्हणजे उमेदवारांमध्ये लढाई असायची, पक्षांमध्ये लढाई असायची, पक्षांच्या विचारधारांमध्ये लढाई असायची, पक्षांच्या ध्येय धोरणामध्ये लढाई असायची, पक्षांचे लाभार्थी विरुद्ध पक्षांचे सहानुभूतीदार विरोधी पक्षांचे यांच्यात लढाई असायची.
अगदी.
पण ही ही निवडणूक मी पहिली अशी बघतोय की जी कथ्याची लढाई आहे, जी या राष्ट्रामध्ये ज्यांना खूप मोठ्या प्रमाणात धांदली घडवायची आहे, ज्यांना खूप मोठ्या प्रमाणात गडबड घडवायची आहे, या देशातला सार्वभौमता, या देशातला विकास, या देशातली एकात्मता, या देशातली शांतता ज्यांना भंग करायची आहे आणि त्यातून एक मोठी बाजारपेठ युद्ध न करता ताब्यात घ्यायची आहे, अशा शक्ती की ज्यांनी इथली काही माध्यमं, इथले काही लेखक, इथले काही विचारवंत, सोशल माध्यमं आणि त्याही पेक्षा सुद्धा विरोधी पक्षांना सुद्धा भारून टाकलं, त्यांना देखील गारूड घातलं आणि ते देखील त्यांचीच भाषा बोलायला लागले आणि तीच आपल्याला इथं निवडणुकीत बघायला मिळाली. आणि मला असं वाटतं की हे जे नॅरेटिव्हचं अल्ट्रा लेफ्ट कल्चरल मार्क्सिझम याचं जे युद्ध आहे ते युद्ध या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरे आलं. हे या निवडणुकीचं सर्वात मोठं वेगळेपण किंवा वैशिष्ट्य आहे, त्याची देखील नोंद घेतली पाहिजे. आणि जर अशा प्रकारे हिंदू जागृती झाली असेल आणि मतं जर त्या संदर्भात व्यक्त झाली असतील तर ती भारताच्या आणि महाराष्ट्राच्या एका नव्या मन्वंतराची पहाट आहे असं मला वाटतं. आणि त्यात ज्या अनेकांनी सहभाग घेतला त्यातले एक म्हणजे सुदर्शन चॅनल की ज्यांनी वारंवार हिंदू एकत्रीकरणाची गरज बोलून दाखवली होती आणि त्याही पेक्षा सुद्धा बांगलादेशी घुसखोरांचा मुद्दा ऐरणीवर आणलेला होता. नो your neighbour हे जसं आहे तसं know the problems or or the threats to yourself हे सुद्धा महत्वाचं आहे आणि ते देखील या निमित्ताने उजागर झालं. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे.
एक शेवटचा प्रश्न घेते सर. एकंदरीतच जो वाढलेली टक्केवारी आपण बघतोय, तर हिंदू सोया हुआ नाहीये, हिंदू अब जाग चुका है असं म्हणता येईल का?
मला वाटतं प्रत्यक्ष मतदान झाल्यानंतर आपल्याला प्रत्यक्ष म्हणजे काउंटिंग झाल्यानंतर आपल्याला या संदर्भात अधिक भाष्य करता येईल.
निकालानंतर
पण एक गोष्ट मी आता तुम्हाला सांगतो की मध्यम वर्गाच्या हिंदू बहुल भागात जे बूथ आहेत तिकडे मला खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं दिसलं आणि ही एक खूप आश्वासक घटना आहे, नंबर एक. नंबर दोन, महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या आधी काही महिने लाडकी बहीण योजना खूप मोठा गाजावाजा करत लॉन्च करण्यात आलेली होती. त्या संदर्भात टीका देखील झाली. पहिल्यांदा विरोधी पक्षांनी टीका केली की महाराष्ट्राला हा बोजा पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला जे देण्यात येत आहेत, ज्या महिला त्या कॅटेगरीत बसतात त्यांना देण्यात येत आहेत, हे योग्य नाही, महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला हा भार परवडणार नाही, अशा सगळ्या गोष्टी मांडल्या गेल्या. परंतु या योजनेची लोकप्रियता लक्षात घेता, त्यामुळे मिळणारं गुडविल लक्षात घेता <laughs> जवळपास सर्वच सर्वच राज राजकीय पक्षाच्या लोकांनी मग तीन हजार रुपये आम्ही देऊ अशा स्वरूपाची गोष्ट केली.
त्यांनी महालक्ष्मी योजना.
म्हणजे मला कळत नाही की पंधराशे रुपयाचा भार सहन होत नाही आणि यांच्या काळात तीन हजार रुपये देणार आहेत, त्याचा भार महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कसा सोसणार आहे? तर हा सगळा प्रकार देखील या निमित्तानं समोर आला. एक गोष्ट जी मला आता येते, जी अजून मी कन्फर्म केलेली नाही, I repeat, me confirm केली नाही, पण ढोबळ मनाने एक दिसतंय की महिला मतदार खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वोटिंगला बाहेर आले आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे. हे लोकशाहीसाठी सुचिन्ह आहे असं मला वाटतं.
एक अजून एक छोटासा प्रश्न घेते. सुप्रिया सुळेंचा आणि नाना पटोलेची जी ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली होती त्या संदर्भात तुमचं काय निरीक्षण आहे किंवा तुमचं काय त्याच्याविरुद्ध स्टेटमेंट आहे?
आजकाल त्याच्यात दोन गोष्टी मी सांगू शकतो. जो प्रकार आहे तो अतिशय गंभीर आहे, त्यामुळे त्याची चौकशी देखील व्हायला हवी. परंतु त्याच्यावरून लगेच कोणाला मी दोषी धरेन का, तर मी असं सांगेन की याची एक पूर्णपणे आपल्याकडे जांच होनी चाहिए. याचं कारण आज ए I generated आवाज पण असू शकतो. आपल्याकडे तसं झालेलं आहे या निवडणुकीमध्ये.
काही रिपोर्ट सांगतात की हा ए I generated आहे.
काही रिपोर्ट असेही सांगतायत, परंतु काही जणांनी असंही सांगितलं जे प्रत्यक्ष त्यांना ओळखतात, डे टू डे त्यांच्या संपर्कात होते किंवा काय, की नाही एखा एखाद हा करेक्ट, मी ते नाव घ्यायचं <laughs> टाळत होतो पण तुम्ही घेतलंय, ठीक आहे.
अजित अजित पवार सुद्धा म्हणाले
त्यांनी सांगितलं की एखादी व्यक्ती बोलताना एखाद्या शब्दावर वजन देते किंवा एखादा एखादी एखादी गोष्ट व्यक्त करताना विशिष्ट शब्द वारंवार वापरते आणि त्यानंतर त्या शब्दाचं वजन असतं, त्या शब्दाचा लहेजा असतो. हे सगळं आपल्याला त्यामध्ये सिमिलर आहे असं दिसतं आणि ही गोष्ट देखील त्यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे याचं गांभीर्य वाढतं. तेव्हा मला असं वाटतं की याची चौकशी व्हायला पाहिजे आणि दोषींवर कारवाई व्हायला पाहिजे.
एक्झिट पोलचे जे अंदाज आलेले आहेत, तीन चार वेगवेगळ्या रिसर्चनी एक्झिट पोलनी जो अंदाज दिलेला आहे त्याचा पारडं जे आहे ते महायुतीकडे झुकताना आपल्याला दिसतंय. तुमचा वैयक्तिक अंदाज काय सांगतो?
हे वाढलेला एक्झिट पोलचे अंदाज बरोबर येतील चुकतील ते त्याविषयी मी एक भाष्य असं करेन की एक लक्षात घ्या, महायुती महाविकास आघाडीचा एक एक उमेदवार, तिथून आयदर हेतुपुरस्सर पेरलेला एक बंडखोर किंवा जेन्युइनली पक्ष सोडून बंडखोर उभा राहिला, म्हणजे चार उमेदवार झाले. या व्यतिरिक्त पाचवा उमेदवार मनसेचा, त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा सहावा उमेदवार, आणि मग आपल्याकडे छत्रपती संभाजीराजे आहेत, त्याच्यानंतर बच्चू कडू आहेत, अशा अशा जणांचे अनेक उमेदवार, म्हणजे सहा उमेदवार आणि मग एखादा अपक्ष, असे सात उमेदवार.
तीन लाख तीस हजार तीन लाख पंचवीस हजाराची कॉन्स्टिट्युएन्सी, साधारणतः पासष्ट टक्के मतदान म्हणजे अडीच लाखाच्या आसपास सगळीकडे मतदान झालंय किंवा दोन लाख तीस हजार ते दोन लाख साठ हजार इतकं मतदान झालेलं आहे. सात उमेदवार आहेत, त्यातले चार हे बलदंड उमेदवार आहेत, त्यातल्या दोन मध्ये अधिक चुरस आहे. नंबर तीन, नंबर चार, नंबर पाच किती मतं घेतात याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या शंभर जागांचे निकाल हे निर्णायक लागतील. शंभर जागांचे निकाल हे निर्णायक लागतील म्हणजे तिकडे मतांची विजयी उमेदवार जो आहे आणि पराभूत जो आहे त्यांच्यामध्ये दहा ते बारा आणि पंधरा हजाराचा फरक पडेल. परंतु अनेक जागा पन्नास ते साठ जागा ज्याला आपण इंग्रजीमध्ये ऑलिम्पिकमध्ये फोटो फिनिश म्हणतो, काही मार्जिननी फक्त फरक शंभर, दोनशे, पाचशे, दीडशे, दीड हजार, एक हजार अशा मतांनी देखील आपल्याला हरलेले दिसतील. अशांचा अंदाज एक्झिट पोलमध्ये ॲक्युरेटली व्यक्त झाला असेल तर ती चांगली गोष्ट आहे. याचा अर्थ एक्झिट पोलचं शास्त्र हे आपण आता पारंगत केलेलं आहे, परंतु ते तसं आहे याविषयी माझी मलाच शंका आहे. पण आत्ता जर तुम्ही ओव्हरऑल म्हणाल तर महायुतीचं पारडं जड आहे एवढं मात्र आपल्याला नक्की म्हणावंसं वाटतं.
खूप खूप धन्यवाद सर आपले, आपला अमूल्य वेळ आपण सुदर्शनच्या दर्शकांना दिला. आणि तेवीस तारखेला जेव्हा महाराष्ट्राचा महानिकाल लागेल आणि एक्झिट पोलचे काय आकडे किती खरे होत आहेत या संदर्भात देखील आपण सरांसोबत चर्चा करणार आहोत. तेवीस तारखेला सुद्धा संध्याकाळी जेव्हा हा निकाल संपेल तेव्हा सरांसोबत आपण पुन्हा एकदा Sudarshan मराठीवर हे चर्चासत्र करणार आहोत आणि सरांचं काय विश्लेषण आहे, त्यांचा काय अभ्यास आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तोपर्यंत आपण पाहत रहा Sudarshan मराठी.